आज त्यांना जाऊन चौदा दिवस झालेले आहेत. आज चौदावा दिवस आहे. ज्ञानोबाराय अर्जुनाला सांगत असताना सांगतात, अर्जुना तसे जीवनात तर भरपूर सोहळे होतील म्हणले मनुष्याच्या, सोळा संस्कार सांगितले, पण त्यातले बाकीचे चौदा संस्कार आपल्या स्वाधीन दिलेले आहे शास्त्रकाराने. पण ज्ञानोबाराय सांगतात दोन सोहळे आपल्या हातात नाही. श्रीकृष्ण भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना अरे जीवाने या दोन सोहळ्याला नाही म्हणू नये बरं. कोणते दोन सोहळे? देहाची या गावालिया जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. एक जन्माचा सोहळा आणि एक मरणाचा सोहळा, हे दोन सोहळे आपल्या हातात नाही. पुढे जाऊन ज्ञानोबाराय सांगतात, जसं घड्याळीचं चक्र फिरत राहत असतं तसं जन्म मरणाचं रहाट गाडग फिरत राहतं. उपजे ते नाशे नाशिले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा.
किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे,
किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे,
नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित फजित,
मनवानी जीव भ्याला,
मनवानी जीव भ्याला,
मन फजित मनवानी जीव भ्याला, मनवानी जीव जीव भ्याला.
महाराजाने तर स्पष्ट फजिती म्हणले ते येणे जाण्याला. आणि असं प्रत्येकाचं रहाट गाडग सुरू आहे. ज्याने उपरण्याचा एक काट उचलला त्याला दुसरा उचलावा लागत नाही, तो आपोआप उचलला जातो. तसं ज्याने जन्माचा काट उचललाय त्याला मृत्यूचा काट उचलावा लागत नाही. उपजल्या पिंडा मरण सांगाते, उपजते मरते सवेछिते. इथे आले आणि सामान्यच फक्त लोक गेले अशातली बाब नाही बाबा. आया है सो जाएगा. राजा रंक फकीर कोई सिंहासन चढ़ गया, कोई बांध गया जंजीर. ते श्रीमंत असो की गरीब असो, प्रत्येकाला जाणं भाग आहे आणि प्रत्येकाला एक दिवस स्मशानभूमी टोम.
अरे एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का ये बाजार है. एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का ये बाजार है.
एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का ये बाजार है. एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का ये बाजार है.
छोड़ यारो छोड़, अरे दुनिया सारी छोड़, छोड़ यारो छोड़, ये दुनिया सारी छोड़. एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का ये बाजार है.
एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का ये बाजार है. एक दिन आना एक दिन जाना,
बाजार है.
एक दिन आना एक दिन जाना हे प्रत्येकाचं ठरलेलं आहे की नाही? म्हणून तर एक सुफी संत सांगतात की रहना नहीं ये देश बिराना है, ये संसार कागज की पुड़िया है, बूंद पडे धुल जाना है. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून इथं प्रत्येकाला स्मशानभूमीचा एक टोमणा ऐकावा लागणार आहे. शेवटी स्मशानभूमी प्रत्येकाला म्हणणार आहे, मंजिल तो तेरी यही थी, गुजर गया वक्त यहाँ आते आते, क्या मिला तुझे इस दुनिया से, अपनों ने ही जला दिया जाते जाते. प्रत्येकाला हे टोमणा ऐकावं लागणार आहे आणि प्रत्येक जणाला इथून जावं लागणार आहे. इथून कुणाच्या मनात शंका असेल, गरीब श्रीमंत असा काही भेदभाव काळापशी नाही, मृत्यूपशी नाही. ज्याचं तिकीट कटलं त्याला जाणं भाग आहे. आणि अशी कुणाला शंका असेल की आमचा कुणासोबत वशिला नाही, आम्ही सामान्य परिस्थितीतले लोक. शास्त्रकार म्हणाले किती मोठ्याचा वशिला सांगावं, त्याला सुद्धा जावं लागलं. मातुलो यस्य गोविंदः पिता यस्य जनार्दनः सोपी जीवती कालवशम कालोही दुरती अतिक्रमः. किती मोठ्याचं उदाहरण सांगितलं. शास्त्रकार सांगतात ज्याचा बाप अर्जुनासारखा धनुर्धारी आहे आणि ज्याचा मामा ब्रह्मांडाचा मालक श्रीकृष्ण भगवान परमात्मा आहे, अशा सुद्धा अभिमन्यूला जग सोडून जावं लागलं की नाही? मुद्दाम होऊन दुर्योधनानं मुत्सुद्दी बुद्धीनं दुसरीकडे गुंतला अर्जुनाला आणि त्या दिवशी चक्रव्यूहाची योजना इकडे प्रस्थापित केली आणि कुमार असणाऱ्या अर्जुनाच्या मुलाला अभिमन्यूला चक्रव्यूहामध्ये ओढलं गेलं आणि त्या ठिकाणी गतप्राण झाला. कोण? अभिमन्यू. गेल्यानंतर एकुलता एक मुलगा महान धनुर्धारी असणारा अभिमन्यू, काय त्या मायबापाचं अंतकरण झालं असेल बाबा. बरं, बापाचं तरी काय शक्ती कमी होती की काय? सुभद्रा आणि अर्जुन दुःखाच्या शोकामध्ये वाहून गेलेले आहेत त्या कुरुक्षेत्राच्या मैदानावरती. त्या ठिकाणी श्रीकृष्ण भगवान परमात्मा अर्जुनाच्या जवळ आले आणि अर्जुनाशी संवाद सांगतात, अर्जुना अर्जुनाशी काय भगवंताचं नातं आणि प्रेम कमी होतं की काय? तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रियेची चितकळा, धनुर्धरा. असा अर्जुन प्रेमाचा पुतळा आणि मैत्रियेचा चितकळा श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचा असताना भगवंत अर्जुनाच्या जवळ गेले आणि सांगतात, अर्जुना अरे आयुष्याचा सूर्य पश्चिमेला गेला की ही पंचकृत काया त्यागावी लागते. मरण हा नियतीचा धर्म आहे, याला टाळता येत नाही. मरण अटळ आहे, टाळण्याची व्यवस्था नाही. अरे किती शोक करशील तू, काय साधा धनुर्धारी आहेस की काय? तुवा संग्रामे हारो जिंकिला, निवात कवचाचा ठाव फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी, भगवान शंकराला युद्धात हरवणारा तू अर्जुना आज दुःखाच्या शोकात आहेस, तुला शोभतंय का? अरे प्रत्येकाला जाणं भाग आहे. अर्जुन म्हणाला, देवा सगळं खरं आहे, पण काय सांगावं म्हणला, काय झालं? उलट झालं की म्हणला, कुणी कुणाची माती करावी बाबा? ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाचे जाणे, केले नारायणे उफराटे. अहो मला मांडी द्यावी लागली माझ्या एकुलता एक अर्जुनाला. कसं तरी अर्जुनाचं सांत्वन केलं, पण आता मातेचं सांत्वन कोण करणार महाराज? सुभद्रेच. भगवान पुन्हा सुभद्रेजवळ गेले, पण जात असताना धडक गेले नाहीत, भीत भीत गेले. कारण मातेचं अंतकरण त्या क्षणाला काय बोलत असेल भगवान परमात्म्याला जाणीव होती. तरी सुद्धा त्या क्षणाला कुणीतरी पुढं होणं आणि कार्य पार पाडणं गरजेचं असतं. भगवान पुढे गेले आणि सुभद्रेला सांगता, सुभद्रे तू सुजान आहेस, साध्वी आहेस, तू काय सामान्य स्त्री आहेस का? तू एवढी माझी बहीण असताना, एवढ्या मोठी तुझी पात्रता असताना सुभद्रा दुःखाच्या शोकात वाहून गेलीस, आपलं अंग सगळं अभिमन्यूच्या शरीरावर झोकून दिलेली आहेस, कशासाठी एवढा दुःख? आता पुढची क्रिया काय करावं लागत असते त्या देहाची, करू दे तू बाजूला हो. कारण मातेचं अंतकरण काय बोलत असेल बाबा, किती प्रेम असतं मातेचं, आहे का नाही? संत कबीरदास महाराज सांगतात, उपर वरी आकाश आहे म्हणले, किती उंच आहे, त्याच्यापेक्षा खाली माईचं प्रेम जास्त आहे म्हणून सांगतात. माईच्या प्रेमाची
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ,
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ.
प्राण तियेचा विकार,
भगवान
प्राण तियेचा विकळ.
भगवान सुभद्रेला सांगता, सुभद्रा तुझं आईचं जरी अंतकरण असलं तरी आता पुढची विधी पाडणं भाग आहे. कारण महाराज सांगता, जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ, त्या आईचं अंतकरण काय असेल. ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं और जिसके प्रेम का अंत नहीं उसे माँ कहते हैं. पण तशा माई समोर आपल्या लेकराचं दुःख पाठीमागं टाक म्हणून श्रीकृष्ण भगवान परमात्मा अट्टहास करतात. पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काय तिचं अंतकरण असेल.
स्वानतीचा तियेचा विकळ स्वानतीचा विकळ.
सुभद्रा कृष्णाला सांगते, दादा आजपर्यंत तू भरपूर अवतार घेतलेत म्हणाल, आता असं कर, आता एक स्त्रीचा अवतार घे आणि त्या स्त्रीच्या अवतारामध्ये कोणाची तरी आई हो आणि तुझ्या समोरून एकुलता एक पोरगा काळानं नेऊ दे आणि तुझं अंतकरण काय म्हणतंय ते तू ऐकून घे आणि मला पुन्हा दुःखाच्या बाहेर काढ.
ऐसा मातेचा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव, ऐसा मातेचा स्वभाव.
ऐसा भाव सो
ओ हो
सुभद्रा देवाला म्हणते, देवा आतापर्यंत तू पुष्कळ अवतार घेतलास, आता एक स्त्रीचा अवतार घे आणि त्या अवतारामध्ये एखाद्याची आई हो आणि तुझ्या पुत्राला तुझ्या समोर काळानं घेऊन जाऊ दे तारुण्यात. तुझी अवस्था काय म्हणते तू तू पहा. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आये उदरा, तो मातेचा सोयरा के तुला पा विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
सख्खी बहीण असताना आणि एवढं प्रेम असताना अर्जुनावर त्याचा एकुलता एक पोरगा काळानं नेला. पण जगाच्या मालकाला तरी काही करता आलं का बाबा? आपल्या भक्ताच्या आपल्या बहिणीच्या पुत्रासाठी काही करता आलं नाही यात आश्चर्य मानू नका. स्वतःच्या बापासाठी तरी काय करता आलं? चार पुत्र त्या दशरथा अंतकाळी एकही नव्हता. सहा वेळेला राम राम म्हणून आपला प्राण त्याग करावा लागला की नाही दशरथाला? राम राम कही राम कही राम राम कही राम, सहा वेळेला त्या रामाचा नाम उच्चार केला आणि गतप्राण झाला तो दशरथ राजा.
बहिणीच्या पुत्रासाठी काही करता आलं नाही यात आश्चर्य मानू नका. भक्ताच्या पुत्रासाठी काही करता आलं नाही यातही काय आश्चर्य मानू नका. आपल्या वडिलासाठी काही करता आलं नाही यात सुद्धा आश्चर्य मानू नका. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, स्वतः देव जरी अवतार घेऊन आलाय मृत्यू लोकात,
येथे नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती, येरते पामर.
येथे उरो आले आले अवतार, येरते पामर जीव किती, जीव किती येरते पामर, येथे नाही उरो आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार.
येरते पामर जीव किती, हो हो येरते पामर जीव किती,
किती पामर जीव किती,
येरते पामर जीव
जीव किती,
जीव किती, जीव किती.
जीव
येत नाही ओरो आले अवतार, येरते पामर जीव किती. साक्षात भगवान परमात्मा जरी असेल आणि अवतार घेऊन या मृत्यू लोकात आला असेल तर त्याला सुद्धा जाणं भाग आहे. कौशिक रामायणातला प्रसंग आहे. ज्या वेळेला भगवंताचा राज्याभिषेक झाला, सौंदर्याची परिसीमा, सूर्यकुलाचा फडकता ध्वज, प्रभू रामचंद्र भगवान चौदा वर्षाचा वनवास पार पाडून ज्या वेळेला अयोध्या नगरीत आले त्यावेळेला राज्याभिषेक झाला. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर ज्याची त्याची वाट लावणी झाल्यानंतर ब्रह्मदेव त्या ठिकाणी उपस्थित होते सूक्ष्म रूपात आणि भगवंताच्या कानात जाऊन काहीतरी बोलले आणि वरून दशरथाने पाहिलं, ब्रह्मदेवाने आपल्या रामाच्या कानात काहीतरी बोलले आणि वर गेल्यानंतर ब्रह्मदेवाला विचारलं, प्रभू माझ्या रामाच्या कानात काय बोलला होता? त्यावेळेला ब्रह्मदेव सांगतात, दशरथा काय म्हणले, त्या रावणासारख्या दुष्टाचा नाश करण्यासाठी आणि भक्ताला संरक्षण देण्यासाठी आम्ही प्रभूला विनंती केली होती अवतार घ्या म्हणून. आता दुष्टांचं निर्दळन झालं आणि भक्ताचं संरक्षण झालं, आता भगवंताचं काम झालेलं आहे. आणि शहाणी माणसं काम झालं की थांबत नसतात, म्हणून आता प्रभूला सांगितलं की तुम्ही आपल्या साकेत धामला या. मग त्यावेळेला दशरथाच्या डोळ्यात पाणी आले आणि राजा बोलतात, प्रभू अहो ज्या वेळेला माझ्या रामा रामाचा राज्याभिषेक मी करू इच्छित होतो त्यावेळेला कैकेयीनं प्रतिबंध केला, त्यावेळेला राज्याभिषेक होऊ दिलं नाही. चौदा वर्ष माझ्या रामाच्या पाठीमागं वनवास लावला, आता कुठंतरी माझ्या रामाचा राज्याभिषेक झाला. आता माझ्या उघड्या डोळ्यांनी माझा राम राज्य करत असल्याला मला प्रदीर्घ काळापर्यंत पाहू द्या, कृपा करा आणि माझ्या रामाला आताच नेण्याचं करू नका. त्यावेळेला ब्रह्मदेवाच्या मुखातले शब्द आहे, ब्रह्मदेव सांगतात, राजा प्रयोजनम ही प्रयोजनम ही राजन, राजा प्रयोजन असल्याशिवाय जसं सामान्य जीवाला या मृत्यू लोकात राहता येत नाही, आपले कर्म संपले की जावं लागतं, तसं अवतार जरी असले आणि भगवान विष्णू जरी असले त्यांचं अवतार कार्य पूर्ण झालं की मृत्यूलोक सोडावा लागतो. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
प्रयोजनम हि राजन वैकुंठ निलय प्रभु कथम स्यातुम समर्था स्यान मर्त्यलोकाधुना अच्युतः. तसं अच्युताला सुद्धा इथं मृत्यूलोकात राहता येत नाही. जसं सामान्य जीवाचं जाणं निश्चित आहे तसं अवतारिकांचं सुद्धा जाणं निश्चित आहे. इथं आलं की जाणं निश्चित आहे. फक्त एक आपल्या हातात आहे, इथं असेपर्यंत आपलं अंतिम साध्य काय असावं आणि त्या अंतिम साध्यासाठी आपण अट्टहास कसा करावा हे तुमच्या माझ्या लक्षात यावं म्हणून या अभंगाची नियुक्ती केली. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.